नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी अखेर नारायण राणेंना घेतला शिंगावरती. त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये थेट आव्हानाला थेट आव्हान देत राणेंच्या बालेकिल्ल्यात अलोट आणि अलोट गर्दी. नारायण राणेंच्या पुत्राने केलं होतं इथे सभे सभा न घेण्याचं आव्हान. ठाकरेंनी त्याच जागेवरती घेतली सभा आणि एकदा करून दाखवलं. मित्रांनो, या सभेतील गर्दी पाहून नारायण राणे त्यांचे पुत्र पडले तोंडावरती. ठाकरेंच्या सभेचा जलवा सबंध कोकणामध्ये चालू झाला आहे आनंदोत्सव. मित्रांनो, बघूया या सभेसाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं होतं पूर्ण प्लॅनिंग आणि सभा कशी झाली मोठी. मित्रांनो, नारायण राणेंचे सुपुत्र निलेश राणे यांनी कायदा व्यवस्था किंवा या ठिकाणी ट्रॉफिक जाम होईल म्हणून उद्धव ठाकरेंच्या सभेला विरोध केला होता. मात्र उद्धव ठाकरेंनी त्याच जागेवरती सभा घेण्याचं ठरवलं आणि तिथेच सभा घेऊन दाखवली. या भागात लाखोंच्या गर्दीसह अनेक अनेक विक्रम मोडीत काढत उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंना जणू तोंडावरच पाडले. या ठिकाणी नुसतं वातावरण भगवे आणि भगवेमय झाले होते. ही गर्दी पाहून सध्या कोकणात एकच चर्चा आहे, नेता असावा तर फक्त उद्धव ठाकरेंसारखा. उद्धव ठाकरे देशाचं नेतृत्व करू शकतात अशी चर्चा कोकणामध्ये सुरू झाली आहे. हा पहिला दौरा होता, असे अजून अनेक दौरे आहेत. त्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंच्या नावाची धगधग सध्या सबंध महायुतीमध्ये सुरू झाले. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.